खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून इथे उपोषण सुरू होतं, आज उपोषण संपलेलं आहे.
नाही, ओव्हरलॅप
काय आश्वासन सरकारच्या वतीने आपण दिलेलं आहे?
कोल्हापुरात खंडपीठ व्हावं यासाठी गेले अनेक वर्ष सर्वपक्षीय कृती समिती असेल, सर्व बार काउन्सिलचे सर्व सन्मान्य पदाधिकारी असतील आणि सर्वसामान्य जनतेपासून सगळ्या पक्षकारांची भावना आहे. अनेक आंदोलनं यापूर्वी सुद्धा झालेत, खूप लढाई आहे आणि खूप प्रचंड अशा पद्धतीच्या खंडपीठासाठीची लोकभावना आहे. याच लोकभावनेचं प्रतिबिंब म्हणून सन्माननीय माणिक पाटील चुयेकर साहेबांनी गेले 9 दिवस आमरण उपोषण केलं होतं. या आमरण उपोषणामध्ये त्यांची सर्वात प्रथम मागणी अशी होती की खंडपीठाबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट करावी आणि त्याचबरोबर खंडपीठाला तात्काळ याच्याबद्दलची मान्यता मिळण्यासाठी सरकार आणि न्यायिक प्रक्रियेतले सर्व प्रक्रियेतले प्रमुख लोकांनी योग्य ती पावलं उचलावी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावरती हा विषय मागच्याच कॅबिनेटमध्ये मी स्वतः आणि आदरणीय आमदार मुश्रीफ साहेब दोघांनी घातला. चंद्रकांत दादा पाटील साहेब सुद्धा आमच्या सोबत होते. आम्ही सगळ्यांनी सांगितल्यानंतर सरकारच्या वतीने अतिशय सकारात्मक अशा पद्धतीची भूमिका कोल्हापुरात खंडपीठ होण्याबद्दल आहे याची स्पष्टता मुख्यमंत्र्यांनी दिली. परंतु त्याचबरोबर सन्माननीय माणिक पाटील चुयेकर साहेब आणि त्याचबरोबर या आमरण उपोषणाला पाठिंबा देणारे बार काउन्सिल पासून ते सर्व सामाजिक संघटना आणि सर्व लोकप्रतिनिधींची मागणी होती की एक बैठक मुख्यमंत्र्यांच्या बरोबर व्हायला पाहिजे आणि कालबद्ध प्रोग्राम ठरवायला पाहिजे. त्याबद्दल सुद्धा मुख्यमंत्री महोदयांबरोबर आम्ही संपर्क केलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता देऊन सकारात्मकता दाखवून 15 तारखेपर्यंत याबद्दल सुद्धा एक बैठक घेण्याबद्दल आश्वासित केलेलं आहे. ही बैठक ही भविष्य काळामध्ये खंडपीठ तात्काळ होण्यासाठीची उपाययोजना करण्याची एक अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रगतीचा टप्पा आहे आणि म्हणून आम्ही माणिक पाटील चुयेकर साहेबांना सरकारच्या वतीने विनंती केली की त्यांनी उपोषण सोडावं. मी त्यांचा मनपूर्वक आभार आहे, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा आभारी आहे की आम्हा सगळ्यांची भूमिका त्यांनी मान्य केली आणि आज या ठिकाणी 9व्या दिवशी त्यांनी सरबत पिऊन उपोषणाची सांगता.
साहेब, उपोषणाची सांगता केलेली आहे, पण आपण पाहतो की खंडपीठाचा प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून आहे, तो मार्गी लागावा यासाठी आपण स्वतः कशा प्रकारे प्रयत्न करता?
खरं तर यापूर्वी सुद्धा या खंडपीठाच्या आंदोलनामध्ये अनेक जी काही आंदोलन झाले त्या आंदोलनामध्ये सहभागी असणारे एक मी कार्यकर्ता आहे. मी आज पालकमंत्री असेल, यापूर्वी अनेक पालकमंत्री जे झाले, लोकप्रतिनिधी झाले, आमदार खासदार झाले, मंत्री झाले, त्या सर्वांनीच अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेल्या प्रयत्नातली आता पुढची जबाबदारी माझ्यावरती पालकमंत्री म्हणून आहे. त्यामुळे साहजिकच केवळ माणिक पाटील चुयेकर नव्हे, माणिक पाटील चुयेकर हे या खंडपीठासाठी प्रयत्न करणारे अनेक लोकांची जी जनभावना आहे त्याचे प्रतिबिंब आहे. त्यामुळे साहजिकच ते किंवा आम्ही सगळेजण अतिशय योग्य पद्धतीचं नियोजन करून कोणत्याही परिस्थितीमध्ये कोल्हापुरात खंडपीठ व्हावं यासाठी आवश्यक त्या उपाययोजना, कालबद्ध प्रोग्राम घेऊन आपण काम करतो.